नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
या धावत्या वेगवान युगात मनुष्य स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असून विविध आजारांना बळी पडत आहेत. शुद्ध शाकाहारी खाद्याबरोबरच शरीराला व्यायाम देखील महत्त्वाचा असतो. ही बाब परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव येथील तरुण दाम्पत्य सौ कविताताई परमेश्वर जाधव व परमेश्वर भास्करराव जाधव पाटील या तरुण दाम्पत्याने ओळखली व राणी सावरगाव या ठिकाणी श्री रेणुका देवी वेलनेस सेंटरची स्थापना केली. या वेलनेस सेंटरच्या कार्यक्रमाचे उद्घाटन सौ रेखाताई रत्नाकरराव गुट्टे, उद्योजक यांनी केले. तर प्रमुख पाहुणे फिटनेसचे बादशाह श्री गोपाळ घरे पाटील सर, देवकन्या मॅडम, फिटनेसचे बादशाह श्री माधवराव शिंदे सर, राणी सावरगाव ग्रामपंचायतच्या सरपंच सौ बबिताताई ज्ञानेश्वर भाऊ जाधव, माजी सरपंच सौ कल्पनाताई राजेभाऊ जाधव आदी मान्यवर व गावातील प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच प्रतिष्ठित मंडळी, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या वेलनेस सेंटरमध्ये वाढलेले वजन कमी करता येते, कमी असलेले वजन वाढवता येते. तसेच डायबिटीज, BP, paralysis, thyroid सारखे आजार न व्हावेत म्हणून, मानसिक ताणतणाव कमी करावा म्हणून आदी बाबींकरता वेलनेस सेंटरमध्ये जाणे खरोखरच फायदेशीर आहे व काळाची गरज आहे, असे श्री रेणुका देवी वेलनेस सेंटरचे उद्घाटन करते वेळेस सौ रेखाताई रत्नाकरराव गुट्टे, उद्योजक यांनी बोलून दाखवले. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका व आपल्या परिसरातील ताज्या घटना घडामोडी पहा. तर आता आपण जात आहोत परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव या ग्रामीण भागामध्ये. आणि या राणी सावरगाव या ग्रामीण भागामध्ये आता आम्ही पाहिलेलं आहे की या ठिकाणी सुंदर असं रेणुका देवी वेलनेस सेंटर आहे आणि या रेणुका देवी वेलनेस सेंटरला आपण आता भेट देणार आहोत. तर चला जाऊया रेणुका देवी वेलनेस सेंटरला. तर या ठिकाणी ऑफिसमध्ये बसले आहेत रेणुका देवी वेलनेस सेंटरचे, पाहूया, त्याच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, आपला परिचय?
माझा परमेश्वर भास्करराव जाधव.
सर, आपण इथलेच का रहिवासी?
राणी सावरगाव प्रॉपर.
सर, आपण हे वेलनेस सेंटर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सुरू करण्याचं कारण सांगू शकताल?
येस सर. ह्या वेलनेस सेंटर खोलायचं कारण की काही लोकजण हेल्थली फिटली नाही.
हे वेलनेस सेंटर ह्याच्यासाठी खोललेलं आहे की ह्या देशामध्ये सगळे लोक फिट राहायला पाहिजे, ह्याच्यासाठी हे वेलनेस सेंटर खोललेलं आहे. ह्या वेलनेस सेंटरमधून कोणाला BP, sugar, thyroid किंवा कोणाला पॅरलेस वगैरे झालेला असेल तर ह्या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून रिकवर 1,00,000% होऊ शकतो सर.
तर सर, या ठिकाणी या वेलनेस सेंटरमधून नेमका कोणते आजार दुरुस्त होऊ शकतील?
BP, sugar, thyroid, कोणाला पॅरलेस झालेला असेल ते ह्या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून दुरुस्त होऊ शकतो.
म्हणजे जे काय माणसाला सध्या रासायनिक खाद्यपदार्थामुळे निर्माण झालेले काही, तर त्याविषयी आपलं वेलनेस सेंटर कार्य करतं का?
त्याच्यामुळे. येस सर, आणि माझे दोन वेलनेस सेंटर आहेत राणी सावरगावमध्ये.
हो का? म्हणजे हे दोन वेलनेस सेंटर कोणाचे?
एक महिलांचं स्पेशल वेलनेस सेंटर आहे आणि एक पुरुषांचं वेलनेस सेंटर आहे.
म्हणजे स्वतंत्र महिला भगिनीसाठी सुविधा आपण केली आहे.
येस.
तर ते कोण सांभाळते?
माझ्या मिसेस सांभाळतात, कविता परमेश्वर जाधव.
अच्छा, तर आता आपण या ठिकाणी नेमकं जनतेला काय संदेश द्याल?
जनतेने या वेलनेस फॅमिलीमध्ये यावे. ह्या वेलनेस फॅमिलीमध्ये वजन वाढू पण शकतंय आणि कमी पण होऊ शकतंय. 1,00,000% गॅरंटी आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या वेलनेस सेंटर फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतर माणूस आयुष्यभर निरोगी राहू शकतो.
म्हणजे तुम्हाला असा तर संदेश द्यायचा का की माणूस सुखी तर
देश सुखी.
देश सुखी. वा, म्हणजे आपण एक ग्रामीण भागामध्ये जे कार्य करतात, या तुमच्या कार्याचं परभणी वार्तातर्फे करावे तेवढं स्तुती कमीच आहे. तर जनतेला आता याच्या पुढं काय सांगू शकाल?
कधी कोणाला जर अशा प्रकारचे आजार असतील तर त्यांनी वेलनेस सेंटरला माझ्याशी संपर्क साधावा. कुठेही असो, 96 देशामध्ये हे चालतंय. 96 देशामध्ये पण कुठेही राहू द्या माणूस, तिथून पण हे वेलनेस सेंटरवर जॉईन करू शकते आपल्या झूम कॉलवर.
म्हणजे आपल्याकडे मीडियाच्या माध्यमातून, झूम कॉलच्या माध्यमातून देखील सुविधा
आहे. हो.
ओके सर, आपण आपला वेळ दिलात त्याबद्दल Parbhani Varta चॅनल आपले मनस्वी आभारी आहे.
आजच्या ठळक घडामोडी संपल्या. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.